नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत खेळ मांडला या कथेचा भाग तिसरा. लेखिका संजना इंगळे. आरोही तिच्या खोलीत विचार करत बसते. तिच्या डोळ्यासमोर सारखी आरवी येत असायची. का त्या मुलीबद्दल इतकं प्रेम होतं जात होतं समजायला मार्ग नव्हता. नकुलला तिने विचारलं, ती मुलगी कोण असेल रे? मला का तिच्याबद्दल इतकं प्रेम वाटतंय? खूप गोड होती ती. तू एक पाहिले का? तिचे ओठ अगदी तुझ्यासारखे होते, नाजूक, रेखीव. आरोही विचारात पडली. कसला विचार चालू आहे? नकुल, माझी स्मृती गेली आहे. हिचा संबंध माझ्या भूतकाळाशी तर नसेल? असला असता तर तुझ्या आई वडिलांपासून लपून असतं का ते? ते होतेच ना तिथे. काही समजत नाहीये. नको इतका विचार करू. हे बघ, भूतकाळ तू केव्हाच मागे टाकलाय, नव्याने सुरुवात केली आहेस, तेव्हा वर्तमानाकडे बघ. नको आधीच्या गोष्टी बघूस. माझं ठीक आहे रे, पण तुझं काय होत असेल? मी तरी माझा भूतकाळ सपशेल विसरले आहे, पण तुझं तसं नाही. काव्याला विसरणं शक्य झालं तुला? काव्याचा विषय निघताच नकुल भावूक झाला. समोर लावलेल्या फोटोकडे बघत तो भूतकाळात हरवला. हॉस्पिटलमध्ये काव्या आत होती. बाहेर नकुल नुसता सैरभैर होऊन इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. काव्याला 8व्या महिन्यातच त्रास होऊ लागलेला. खूप गुंतागुंत होती. डॉक्टर बाहेर आले आणि नकुलचं कुटुंबच उद्ध्वस्त झाल्याची बातमी दिली. आई आणि मूल दोघीही वाचले नव्हते. नकुलने कसे दिवस काढले त्यालाच माहीत. दोनदा आत्महत्येचा प्रयत्नही फसला. पण एका अपघातात जेव्हा त्याने आरोही आणि त्या बाळाला पाहिलं तेव्हा त्याला तिच्यात काव्या दिसली. आरोही पूर्ण बरी होईपर्यंत तो हॉस्पिटलमध्ये होता, पण त्या बाळाला मात्र कुणीतरी घेऊन गेलेलं. डॉक्टर म्हणाले बाळाचे नातेवाईक त्याला सांभाळणार आहेत. त्यांनी त्यांची ओळख दाखवून बाळाला नेलं. नकुल कुठल्या हक्काने बाळाला मागणार होता? आरोहीचे आई वडील यायला एक दिवस लागलेला.
हॉस्पिटलमध्ये आरोहीचे आई वडील आले. त्यांचं बोलणं नकुलने ऐकलं. काय गुन्हा केला आम्ही जे माझ्या भावाला आणि वहिनीला देवा तू घेऊन गेलास? वहिनीला अजून पुत्रसुखही प्राप्त नव्हतं आणि माझ्या लेकीची तर स्मृतीच घेऊन गेलास. तिचं लग्नही अजून झालं नाही. नकुलला प्रकरण जरा वेगळंच वाटलं. आरोहीच्या मामा मामीला मूल होणार नव्हतं, आरोहीचं लग्न झालं नव्हतं, मग ते मूल? आरोहीला दवाखान्यात नेताना माझं बाळ माझं बाळ म्हणताना त्याने ऐकलं होतं. म्हणजे ते मूल आरोहीचं होतं? पण ही गोष्ट तिच्या आई वडिलांना समजली तर अनर्थ होईल. एवढी परिस्थिती लक्षात येई इथपर्यंत नकुल हुशार होता. त्याने मौन बाळगलं. आरोहीच्या आई वडिलांनी नकुलचे आभार मानले. सॉरी सॉरी नकुल, मी माझं दुःख कुरवाळत असताना तुला वाईट आठवणीत ढकलून दिलं. माफ कर प्लीज. तू ठरवून तर नाही केलं ना? सोड. नियतीने आपल्या दोघांना एकत्र आणलं, तेही कशा अवस्थेत बघ ना. मला मूल होणार नाही, तू तुझी बायको आणि मूल गमावलं आणि मी तर भूतकाळच गमावला. अशी समदुःखी माणसं एकत्र आली तर आयुष्य सुखी होतं का? मी तुला स्वीकारू शकलो कारण तुझ्यात मी फक्त आणि फक्त काव्याला बघत राहिलो. माझ्या आईचं म्हणणं होतं मला कुणी मुलगा देणार नाही आणि तुलाही कुणी स्वीकारणार नाही, म्हणून आपल्या दोघांचं लग्न लावून दिलं गेलं. आरोही, आपलं ठरलं आहे ना, आयुष्यात खूप दुःख पाहिलीत आपण. आता त्रागा न करता दोघांनी एकमेकांच्या सुखासाठी मागचं सगळं विसरायचं. काहीही झालं तरी आयुष्य कुणासाठी थांबत नाही. मग ते रेटण्यापेक्षा आनंदी जगायला काय हरकत आहे? आरोहीला खरं तर वाईट वाटत होतं. नकुलला त्याच्या भूतकाळाची आठवण करून देत त्याच्या जखमा पुन्हा जाग्या झालेल्या. पण त्यांचं म्हणणं तिला पटलं. आयुष्य कुणासाठी थांबणार नाही. नकुल खोलीच्या बाहेर आला आणि आरोही खोलीत आणलेल्या कपड्यांच्या घड्या घालू लागली. आरोही कामात आहे याची खात्री करत नकुलने फोन लावला.
त्या बाळाची काही माहिती मिळाली? शोध चालू आहे साहेब. एवढं समजले की काही महिने ते बाळ अनाथाश्रमात होतं. पुढे त्याला कुणी नेलं याची नोंद आश्रमाने दिली नाही. आम्ही खूपच आग्रह केला तेव्हा रजिस्टरमध्ये नोंदी बघायला गेलो, पण त्या बाळाची नोंद आढळलीच नाही. खुशी, चल आता मला जायला हवं. आता सागर आणि तुझा संसार सुखाने कर. स्वतःची काळजी घे. ताई, तुम्ही गेलात तर घर अगदी सुनसुन होऊन जाईल बघा. मग लवकर पाळणा हलवा, घराला पुन्हा चैतन्य येईल. खुशी लाजली. प्रमिलाने निरोप घेतला. प्रमिलाची गाडी दूरवर जाईपर्यंत खुशी तिला बघतच राहिली. आत येताच तिने सागरला फोन केला. ताई काही सांगणार नाहीये, मला सागरकडून माहिती काढावी लागेल. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.